या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज शेती उपयोगी साहित्य शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण गेल्या काही महिन्यांपूर्वी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आपला माणूस शिवभक्त शरददादा सोनवणे यांनी खूप मोठी घोषणा केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा व उंच स्वराज्य ध्वज ही शिवजन्मभूमीत उभारणार आणि ते स्वप्न देखील साकार करण्याचं कार्य त्यांनी सुरू केलं आहे या शिव कार्याचा भूमिपूजन सोहळा दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता संपन्न होणार आहे त्यासाठी शिवजन्मभूमीतील गोदरे या गावची जागा निवडण्यात आली आहे जगातील सर्वात उंच पुतळा या ध्वजामुळे जगाच्या पटलावर शिवजन्मभूमीचं नाव झळकणार आहे अष्टविनायकांपैकी दोन देवस्थानं देखील जुन्नर तालुक्यामध्ये येत आहेत किल्ले शिवनेरी शिवकालीन लेण्या शिवकालीन वाटा पाच धरणे त्यात जगातील सर्वात उंच होणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यामुळे जुन्नरचं नाव जगात प्रसिद्ध होणार आहे यामुळे पर्यटकांच्या होणाऱ्या गर्दीमुळे स्थानिकांच्या रोजगारात देखील मोठ्या प्रमाणात भर पडणार आहे त्यामुळे येथील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्सुकता व आनंद दिसत आहे या भव्य पुतळ्याचं आयुष्य साधारण पाचशे वर्षाचं असेल त्याचप्रमाणे हा पुतळा पूर्णपणे स्वदेशी बनावटीचा असेल भूमिपूजनाचे कार्य तमाम मावळे व महाराजांच्या सैन्यात असणारे सरदार व त्यांचे वंशज यांना निमंत्रित केलं जाणार आहे

छत्रपती गांधी सातारा या दोन्ही व्यक्तींची मी दिल्लीमध्ये जाऊन भेट घेतली उदयनराजेची थोडी तब्येत नादृष्ट असल्यामुळे त्यांनी आपल्याला नंतरचा वेळ दिलेला आहे परंतु बारा तारखेच्या या शुभ कार्याची सुरुवात होत असताना आपण ज्या गोत्रे गावात बसलो ही जी जागा आहे ही इथून खालून रोज रस्त्यापासून तर जवळजवळ पंचवीस एकरची जागा आहे गोत्रेचे मूळ रहिवाशी आदरणीय शेखर सुरेश झाजरे या जागेचे मालक आहेत म्हणजे त्यांची बहीण आणि त्यांची आई या तिघांनी मिळून आणि विषय म्हणजे त्यांचे जे जवळचे सहकारी आहे आदरणीय आनंद पाटील एक मोठे बिल्डर आहे नाशिकचे उद्योजक आहेत खूप चांगला माणूस आहे त्यांनी आम्हाला व्यवहार घडवून दिला काही स्थानिक मंडळी इथं होते त्यांनी आम्हाला या व्यवहाराची पाहणी करून दिली मी त्याही मंडळीच्या मध्यस्थीचे आभार व्यक्त करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या चांगल्या असलेल्या या जगापुढे जाणाऱ्या चांगल्या प्रोजेक्टला त्यांनी ही मोकळ्या मनाने आपल्याला जागा दिलेली आहे ही जागा आदिवासी लँड असल्यामुळे या जागेला आम्ही आमच्या ट्रस्टमध्ये ज्याचा समावेश केला ते आदरणीय दत्तात्रेय गंगाराम गवारी गवारी जे सुकाळ वेळेचे सरपंच आहेत त्यांच्या नावावर ही जागा आपण त्या ठिकाणी करण्याची भूमिका घेतली आणि तो त्या पद्धतीची ऑर्डर आदिवासी ते आदिवासी ही ऑर्डर आमच्याकडे आता आमच्या हातामध्ये आलेली आहे बारा जानेवारीला या ठिकाणी आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांच्या शोभा असते आणि जवळजवळ एक्कावन्न ब्राह्मण अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने या भूमीचं भूमिपूजन करणार आहे जमिनीपासून ही उंची जर आपण पाहिली जिथे स्टॅच्यू उभं राहणार आहे जिथे पुतळा उभा राहणार आहे तो अडीचशे फुटाचा आहे आणि अडीचशे फुटानंतर वरती जो ऐंशी बाय ऐंशीचा जो पुतळ्याचा खालचा जो स्ट्रक्चर म्हणजेच थोडक्यात प्लॅटफॉर्म येणार आहे तो प्लॅटफॉर्म ऐंशी फूट बाय ऐंशी फुटाचा आहे आयताकृती आणि त्याच्यावर म्हणजे जवळ म्हणजे जव तो जो पुतळा जो स्ट्र स्ट्रक्चर आहे हो त्याची सुद्धा हाईट जी आहे ती पन्नास फुटाची आहे म्हणजे दोनशे पन्नास जमिनीपासून जी ओरिजिनल मिळालेली हाईट डोंगराची आणि अडीचशे फुटाच्या डोंगरावर पन्नास फुटाचा प्लॅटफॉर्म म्हणजे अडीचशे आणि पन्नास तीनशे आणि त्याच्यावर एकशे अकरा फुटाचा पंच धातूचा विषय म्हणजे नव्याण्णव टक्के त्याच्यामध्ये मेटल आहे म्हणजे ब्रास आणि बाकी थोडंसं सोनं सोनं टाकणार आहोत त्या पुतळ्यामध्ये थोडंसं आपण कास्य टाकणार आहोत त्याच्यामध्ये रोपे टाकणार आहोत म्हणजे चांदे आणि त्याच्यामध्ये पितळ टाकणार आहोत असं सगळं मिश्रण करून पाचशे वर्ष टिकणारा हा पुतळा फाय हंड्रेड इयर पाचशे वर्ष कदाचित आपण नसो भविष्यामध्ये परंतु पाचशे वर्ष जगाने पाहावा अशा पद्धतीचा हा जमिनीपासून पासून चारशे अकरा फुटाचा दिमागधार धार उभा असलेला पुतळा म्हणजे एक हातामध्ये महाराजांचा एक हात तलवारीवर दुसरा हात त्यांचा समोर आणि भारदस्त पद्धतीने असा उभा पुतळा शिवरायांचा आपण उभा करणार आहोत त्याच्या मागे तेवढ्याच उंचीचा त्यापेक्षाही मोठ्या उंचीचा भगवान ध्वज हे सर्व आपण एक वर्षाच्या आतमध्ये पूर्ण करणार आहोत याचा काम चालू झालेला आहे आणि याचं काम आम्ही आता वेळोवेळी वेड़ कारखान्या जाऊन भेटतोय छत्रपती मुंबई ठिकाणी येणार आहे खरंतर मला अभिमानाने सांगू असं वाटतं की या पुतळ्याची आपण सुरुवात करत असताना आजपर्यंत संपूर्ण जगभरामध्ये महाराजांची कीर्ती फार मोठी आहे शिवभक्तांमध्ये आदर फार आहे परंतु या शिवभक्तांचा आदर विचार करता पुतळे इतरही फार मोठे मोठमोठ्या महापुरुषांचे झाले त्यांच्याबद्दल आदरच आहे आम्हाला महापुरुषांबद्दल पण शिवरायांचा एवढा मोठा पुतळा आजपर्यंत जगात कुठंच नाही म्हणजे शौरायांचे पुतळे फार फार तर चाळीस फुटाचे आहेत चाळीस फुटाच्या उंचीच्या वरती शौराय कोणीच बनवलेले नाही पण हा सुंदर असा पुतळा चारशे अकरा फुटाचा गोद्रे गावामध्ये होतोय गोदरे गावाचे या ठिकाणच्या परिसराची आणि पश्चिम भागाची खामगाव असेल गणेश खिंड असेल किंवा पश्चिम भागातले सगळे आमचे जे आदिवासी बांधवाचे जेवढी गावं आहेत इथे फार मोठा प्रोजेक्ट आल्यामुळे हा इथला संपूर्ण परिसर रोजगाराने उभा राहणार आहे काया पालट होणार आहे आजच्या तुम्ही रस्त्याच्या मुद्दावर फुटेज घ्या आणि मला दोन वर्षांनी सांगायला या की हे सगळं फुललेलं आहे जसं मी जुन्नर शहराची प्रसिद्धी आधी पाहिली ओझरची पाहिली ले, लेलाची पाहिली ले, गणेशखंडे पाहिली नवत्याचं जे होत म्हणतात म्हणजे वाईटातून चांगलं काय निर्माण करायचं असतं तर ते ते आपण आपण निर्माणमधल्या काळामध्ये केलं मागच्या मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस आणि मला खात्रीने सांगायचंय मोठ्या रोजगाराचा विषय आणि छत्रपतीचा आसमानामध्ये जो या पद्धतीचा पुतळा उभा राहणार आहे हा चौफेर झुंडळकरांना दिसणार आहे त्याची उंची त्यांची कीर्ती आपण मधल्या काळामध्ये एक नाव बोलवलं होतं की ऑफ म्हणजे टॅग लाईन पण त्या टॅग लाईनच्या बाबतीमध्ये आमच्याकडे खूप लोकांचे कॉन्टॅक्ट झाले उद्याच्या बारा जानेवारीला या टॅग लाईनला आपण सगळ्यांसमोर आणणार आहोत ती टॅग लाईन इंग्लिश आणि मराठी दोन वाक्यामध्ये आपण लिहिणार आहोत इंग्लिश का तर परराज्यातून परदेशातून येणाऱ्या माणसाला ती टॅग लाईन इंग्रजीमध्ये सुद्धा वाचता आली पाहिजे कारण संपूर्ण जगाची भाषा ही इंग्रजी आहे आणि आपली मातृभाषा मराठी आहे आणि म्हणून मराठी भाषेला सुद्धा आणि इंग्रजी भाषेला एकत्र समोरासमोर त्या टॅगलाईनला ठेवून हा जगापुढे आपण आज विषय महाराजांचा घेऊन जाणार आहोत मला दुसरी गोष्ट सांगायची की हा जो पुतळा आहे बाकी जे पुतळे झालेत संपूर्ण भारतामध्ये मोठमोठे केलेत आहेत मला त्यांना नाव नाही ठेवायचं पण त्यांनी ते पुतळे उभे केले त्यांनी मेड इन चायना चायनावरून सगळी माणसं कारागिर यंत्रणा उभे केलेले पुतळ्याचे पण मी शिव भक्त म्हणून माझ्या संपूर्ण शिव भक्ताचा आदर करून आम्ही वर्किंग कमिटी आहे या ट्रस्टची त्यांनी निर्णय घेतला धारसाने आपल्याला त्रास झाला तरी चालेल खर्च वाढला तरी चालेल पण हा स्वदेशी बनावटीचा पुतळा आपल्याला बनवायचा आहे म्हणजे मेड इन इंडिया त्यामुळे हे फार महत्वाचं पाऊल आपण सर्वांना आहे कारण राजे आपले या मातीतले या माणसातले आणि मग त्यांना आपण मेड इन इंडिया भारताच्या सगळ्या कारागिरांनी त्यांना घडवलं पाहिजे त्यांच्या या संपूर्ण पुतळ्याला म्हणून हा निर्णय आपण सर्वांच्या माध्यमातून केलेला आहे सकाळी दुपारी दोन वाजेपर्यंत असेल स्वतः संभाजी महाराज या कार्यक्रमाला येणार आहेत तालुक्यातल्या तमाम मायमजंत यावं त्या दिवशी आपण जवळजवळ सगळ्या तालुक्यातल्या घरापर्यंत आपण घराघरापर्यंत पत्रिका देण्यासाठी अशी पत्रिका बनवलेली आहे प्रत्येक उमऱ्यामध्ये पत्रिका जाणार या जुन्नर तालुक्याच्या प्रत्येक कुटुंबाच्या उमऱ्यापर्यंत ही पत्रिका आपले कार्यकर्ते शिवभक्त घेऊन जाणार या ऐंशी हजार पत्रिका आपण बनवलेल्या आहेत आणि हा हा जो लखोटा आहे हा प्रत्येक ग्रामपंचायतला जाणार आहे सरपंच उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य ह्या नावाने एक टॅग लाईन लावून मागे हे गावाला म्हणून एक पत्रिका लखोटेच्या रूपाने अंतर्भाव घेतलेला आहे आणि विशेष म्हणजे हा लखोटा महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या आमदार खासदारला जाणार आहे म्हणजे या राज्यातल्या सगळ्या आमदारांपर्यंत हा लखोटा आम आपण आमदार रुट पाठवणार आहोत त्याही लोकांचा सहभाग आपण नोंदवणार आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ज्या ज्या सेनापतींनी व ज्याच्यामध्ये होळकर असतील गंका असतील मालुसरे असतील अशी जी मोठी मोठी घराणे असतील पासलकर असतील निंबाळकर असतील या भोसले कुटुंबाबरोबर ज्या ज्या लोकांनी कामं केले त्याची जंत्री आमच्याकडे आहे त्या सगळ्या कुटुंबांना लखोटा पाठवून त्या सुद्धा कुटुंबाचा याच्यामध्ये आम्ही सन्मानपूर्वक त्यांना बोलवून या कार्यामध्ये आम्ही त्यांची त्या ठिकाणी अंतर्भाव करून त्यांची मदत घेणार आहोत त्यांना आम्ही याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहोत की एवढं मोठं काम आपण करतोय ते तुमच्याशिवाय नाही कारण त्यावेळेला तुमचं घाम तुमचं रक्त तुमचं आयुष्य तुम्ही या मातीसाठी घालवलेलं आहे त्यासुद्धा कुटुंबांना आपल्याला आपल्याला त्यांना बोलव बोलवायचा पाचन करण्याचा आपला निर्णय आहे त्या लोकांना आपण बोलवणार आहोत त्यांच्यापर्यंत आपण सगळे ही मंडळी पोहोचणार आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला सर्वांना आजोडून विनंती करायची राजकीय कार्य नाही या कार्याकडे कोणीही मेरमानी करून राजकारण म्हणून बघू नका हे शिवकार्य आहे या शिवकार्यामध्ये सगळ्या लोकांनी याच्यामध्ये मोकळ्या मनाने मनाने उतरलं पाहिजे कारण जुन्नरची अस्मिता उभी राहते जगाच्या आश्चर्जावर जुन्नरची अस्मिता शिवभूमीची अस्मिता जिथे जन्म झाला शिवरायांचा तो तो असलेला भगवान ध्वज आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा जगापुढे घेऊन चाललो आहे आस्वांता दुमधुमणार आहे आणि एका पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचं नाव या रूपाने आज आपण संपूर्ण जगापुढे घेऊन जात असताना मेहरबानी करून कोणीही याच्यामध्ये राजकारण करू नये आणि आपण सर्वांनी याच्यामध्ये अंतर बाव मी सुद्धा एक शिवभक्त आहे आपण एक शिवभक्त आहात शिवराया आपल्या सर्वांचा प्रेम आहे आणि मला अजून एक गोष्ट सांगायची चर्चा झाली त्यावेळेला आणि माझं एकमत ठरलं की या तालुक्यातल्या सगळ्या पगड जातींना म्हणजे शिवरायांनी स्वराज्य उभं केलं त्याच्यामध्ये ही सर्व जी लोक होते म्हणजे जातीवर बोलायचं नाही पण त्या जातीतल्या प्रत्येक माणसांनी पुढाकार घेतला कारण हे स्वराज्य सर्वांचं होतं हे रहितेचं होतं मग माळी कोळी साळी तेली रामोशी बिल्ल समाज मराठा समाज मुसलमान समाज बौद्ध समाज या सगळ्या समाजांनी वेळेला या स्वराज्यामध्ये खूप मोठं योगदान दिलं आहे म्हणून ही जी वर्किंग कमिटी होणार आहे आपल्या ट्रस्टची या वर्किंग कमिटीमध्ये आम्ही मराठा समाजाबरोबर सर्व जाती धर्माच्या संचालक मंडळाचा आम्ही या ट्रस्टमध्ये समावेश करणार आहोत विशेष म्हणजे एक वर्षामध्ये हा प्रोजेक्ट पूर्ण केल्यानंतर पुढच्या तीन वर्षामध्ये आपल्याला सुवर्ण मंदिर बांधायचं आहे याच ठिकाणी या, या सुवर्ण मंदिर इथं उभं त्याच्या पुतळ्याच्या खालीच सुवर्ण मंदिर म्हणजे सोन्याचं असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शिवरायांचे सिंहासनावर बसलेले छत्रपती शिवराय शिवराय सोन्याची म्हणजे त्याची मूर्ती सोन्याची सिंहासन सोन्याचं मंदिर सोन्याचं आणि विषय त्याच्या खाली आपण जसं आता हल्लीच्या संपूर्ण फॉरवर्ड फॉरवर्ड पद्धतीने गतिमान जीवनामध्ये आपण पाहतोय की आता कारंज्यावर किंवा पाण्यावर लेझर शो आलेले आहेत छत्रपती शिवरायांचं सर्व जीवनमानव त्याच्यानंतर आपल्याला त्या लेझर शोवर घ्यायचं आहे काही आपल्याला चलचित्रांमधून दाखवायचं आहे काही आपल्याला जिवंत धरीमधून दाखवायचं आहे आपल्याला म्युझियम त्याप्रमाणे त्याच्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला सांगायचं तर भुजनालय आणि तिथे एक चांगल्या पद्धतीचे अनेक बऱ्याचशा ज्या सगळ्या वेगळ्या ज्या गोष्टी ठेवायच्या आहेत की जेणेकरून छत्रपती शिवरायांचं जे महाद्वार सुद्धा होणार आहे ते महाद्वार ऐतिहासिक पद्धतीचं होणार आहे दगडामध्ये बांधलं जाणार आहे आणि हा प्रोजेक्ट सुद्धा पुढच्या तीन वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे मला आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे सांगायचं आहे खर्च फार मोठा आहे शिवरायांच्या आता ही जागा आपण घेतली बरं हे सर्व जे करणार आहोत आपण हे लोकाभिमुख असणारे लोकांसाठी असणार आहे जनतेसाठी असणारे आणि या महाराष्ट्रामधून ही मोठी प्रेरणा जगभरामध्ये जाणार आहे माझ्या जुन्नर तालुक्यापासून तर महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेला माझं सांगणं आहे की आम्ही मंडळी आता ज्यावेळेस भूमिपूजन करू त्या दिवशी तुम्हाला आम्ही जे आम्ही बँक अकाउंट देऊ त्या त्या ठिकाणी तुमचं योगदान द्या आणि या मोठ्या प्रमाणामध्ये जसं जसं तुम्हाला जमेल म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये ज्याची ज्याची परिस्थिती जशी असेल तसं तसं त्यांनी आपलं याच्यामध्ये योगदान दिलं पाहिजे ते आलं पाहिजे आहे हे आपल्याला पूर्णतेला नेलं पाहिजे सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की त्या दिवशी ही जे ब्राह्मण मंडळी येणार आहे आपली शास्त्रोक्त पद्धतीने त्या ठिकाणी भूमिपूजन करायला त्या दिवशी या तालुक्यातल्या प्रत्येक आप गावामध्ये आपल्याला माहिती आहे प्रत्येक गावाला एक ग्रामदैवत आहे जसं माझ्या पिंपळवडीचं ग्रामदैवत काय आहे आहे उमरची महालक्ष्मी आहे खामुंडीचे काळ भैरवनाथ आहे कपर्द किशोर आहे म्हणजे अशा प्रत्येक गावामध्ये जे ग्रामदेवता आहे त्या प्रत्येक ग्रामदेवताच्या ठिकाणच्या सगळ्या लोकांना आम्ही जे आता पत्रिकेतून पाचारण करतोय सर्वांना त्या त्या गावचा इथं कलश आहे एक तांब्याचा मंगल कलश आहे तो मंगल कलश आम्ही त्या ठिकाणी ठेवून त्याची पूजा झाल्यानंतर तो तुमच्या ताब्यात देणार आहे प्रत्येक गावकऱ्यांच्या या तालुक्यातली जेवढी गाव आहे त्या गावच्या सर्व तो कलश ताब्यात देणार आहोत आणि त्या कलशामध्ये आपण सर्वांनी त्या ग्रामदेवतेच्या देवतेच्या पायाजवळची परिसरातली माती त्या कलशामध्ये आपण ठेवायची आहे आणि मग तो कलश घेण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आपल्यापर्यंत पोचू आणि इथे जो आपण खालचा जो प्लॅटफॉर्म तयार करतोय शिवरायाच्या उभे राहणार आहे या संपूर्ण ऐंशी माय ऐंशीच्या प्लॅटफॉर्मवर त्याच्यामध्ये या सगळ्या गावाची माती आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत आता एकशे अकरा फुटाचा पुतळा का तर त्याच्या पाठीमाग इतिहास आहे एकशे अकरा फुटाचा पुत एकशे अकरा किल्ले स्वतः त्यांच्या असलेल्या सर्व लोकांच्या माध्यमातून ते थे किल्ले त्यांनी बांधले बांधलेल्या किल्ल्यांची संख्या एकशे अकरा आहे आणि घेतलेल्या किल्ल्यांची संख्या ही तीनशे पन्नासच्या वर आहे म्हणजे जे, जे स्वतः त्यांनी किल्ले निर्माण केले गड किल्ले कोट किल्ले त्यांनी बांधले स्वराज्याच्या असलेल्या पैशातून त्या पैशातून बांधलेल्या किल्ल्यांची संख्या एकशे अकरा असल्यामुळं एकशे अकरा फुटाचा पुतळा स्टॅच्यू आपण लोकमान्य केलेला आहे आणि म्हणून एवढा मोठा काम आपण पूर्णत्वा न्यायचा आहे पहिल्यांदा भूमिपूजन होईल छत्रपतींच्या कुटुंबातून करायचंय म्हणून राजकीय यावेळेला कुठलाही आपण ज्या ठिकाणी एकही व्ही आय पी बोलवलेले नाहीत हे शिवकार्य असल्यामुळे पहिल्यांदा छत्रपतीच्या कुटुंबाला मान आणि दुसरं ज्या वेळेला आपल्याला पाद्यपूजन करायचं आहे त्या पाद्यपूजनाला दोन तीन महिन्यामध्ये पाद्यपूजन आपण करू तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी आपण पाद्यपूजनाची तयारी करू त्यावेळेला मात्र आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्या दोघांना पाचारण करणार आहोत आम्ही त्या दिवशी भेटून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर हा सगळा विषय मांडला त्यांना तो खूप आवडला म्हटले तुम्ही सुरुवात करा आपण छानपैकी आज संपूर्ण असलेला व्यवस्थेचा विषय आपण लोकांसमोर नव्हत जन कल्याणकारी राजे होते छत्रपती शिवराय सर्व आपल्या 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 सर्वांचे राजे आहेत अशा पद्धतीने त्यांचा होकार घेऊन आणि आपल्या जनतेच्या समोर हे निवेदन करत असताना मला याचा सार्थ अभिमान होतो आहे की भाज्य तिसरा जो सोहळा होणार आहे तो तिसरा सोहळा होणार आहे लोकार्पण सोहळा ज्या सोहळ्याला या भारताचे पंतप्रधान असतील या भारताचे राष्ट्रपती असतील या महाराष्ट्राचे राज्यपाल असतील आणि ह्या सर्व असलेल्या भूमीतले जे महत्वाचे जेवढे काही या राज्याचे प्रमुख लोक असतील या सर्व लोकांच्या माध्यमातून आपण या भागामध्ये लोकार्पण सोहळा करणार आहोत आणि सर्वात मोठा पुतळा शिवरायांचा उभा राहतोय याचा मला याचा सार्थ अभिमान आहे याच्यासाठी आपल्या सर्व पुत्रकांना वर्षाचा पहिला दिवस दोन हजार चोवीस ची सुरुवात आणि नवीन वर्षाला काय द्यावं तर नवीन वर्षामध्ये संकल्प द्यावा नवीन वर्षामध्ये सुरुवात व्हावी म्हणून उद्याच्या बारा जानेवारीचा हा संकल्पाचा दिवस आपल्या डोळ्यासमोर मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद मी आयोजित केलेली आहे याच्यामध्ये आम्ही जशा जशा पद्धतीने कामाला सुरुवात करू तशा तशा पद्धतीने या सर्व लोकांचं सहकार्य आपल्या सर्वांच्या जन्म जनतेचं आम्हाला त्या ठिकाणी पाठबळ मिळेल या शिवकार्यासाठी आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि आपण सर्वांनी तो लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी ताकद उभी करावी अशा पद्धतीची सद्भावना व्यक्त करतो नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा मी माझ्या तमाम शिवभक्तांना माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींना या जुन्नर तालुक्यातल्या माझ्या मायबाप जनतेला या महाराष्ट्राच्या माझ्या तमाम मायबाप जनतेला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो जय शिवराय पुतळ्याचा अंदाजित खर्च असेल एकशे बारा कोटीच्या दरम्यान आहे चाळीस कोटीची मजुरी आहे एकशे बारा आणि चाळीस एकशे बारा मध्ये चाळीस कोटी आले आपण संपूर्ण खर्च या पुरळ्याचा एकशे बारा कोटी होईल साधारण चाळीस कोटी चारशे बत्तीस चारशे एक्केचाळीस चारशे एक्केचाळीस घेतले म्हणजे तुमचे तुळजापूरच्या पण देवीच आहे सगळा म्हणजे तुमच्या शिर्डीचा मतदारसंघ साईबाबाच्या इथल्या असं जिथे जिथे ग्रामदेव जे आहे संपूर्ण महाराष्ट्रातले तिथे जर सुवर्ण कशा पण देतो जुन्नर तालुक्याच्या पण पण महाराष्ट्र राज्यात सगळ्या ठिकाणी आपण हे आपण हे मंगल कलश पाठवतोय अशा पद्धतीचा आपण चारशे एक्केचाळीस हे कलश एक पूजा तर हे मंगलमय होते आता फक्त कलश आहे ज्यावेळी हे ब्राह्मण तिथे त्या दिवशी आपले विधिवत पूजा करतील त्यावेळे हे मंगलमय कलश होत नाही रामस्थान चौतीने बोलणार आहे का बारा तारखेला तुम्ही शुभारंभ करणारे वेळ दहाची आहे योग समजा वेळ आहे वेळ आणि तारीख नाही राजमाता जिजाऊ राजमाता जिजाऊ ज्यांच्या खोटे जन्माला आले शिवराय तो दिवस त्यांच्या जन्मामध्ये दिवस झाला राजमाता भेंडी वगैरे गाकी लोकनियुक्त सरपंच आज या ठिकाणी उपस्थित सर्व मांडणीवर आणि शिवाजी महाराजांचे सर्व मावळे यांचं नवीन वर्षाच्या निमित्ताने आणि या ठिकाणी उपस्थित आल्याबद्दल सगळ्यांचेच हार्दिक हार्दिक स्वागत खरं तर आज शि दादा खरं तर आज या ठिकाणी दादांनी शिवाजी महाराजांचा एवढा मोठा भव्य दिव्य असा शिवाजी महाराजांचा पुजा करण्याचं गोदरेगाव करण्यासाठी गोदरेगावच निवडलं त्याबद्दल मी खरच खूप आनंदी आणि खूप भावना काय त्याच्यामध्ये प्रथमतः सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आज या ठिकाणी शिवाजी महाराज आमच्या गोदरेगावमध्ये शिवाजी महाराजांचा भव्य दिव्या असा पुतळा उभा करण्याचे जे काय स्वप्न दादानी अंमलत आणलं आणि उभं करण्याची जे काय आमच्या गोदरेगावची जागा निवडली त्याबद्दल मी प्रथमदा दादांचे खूप आभारी आणि अभिनंदन करतो आज ह्या भव्यदिव्या अशा पुतळ्यामुळं आमच्या गावाचा एक कायापालट होणार आहे आमचं गाव हे विकासापासून वंचित असलेलं गाव आज ह्या आमच्या गावाचं ह्या भाग्य उदयाला येणारे एक विकास होणार आहे आमच्या जे काय आमचे आता मजुरी करता बाहेरगावी लोक जातात तर त्यांना इथं रोजगार मिळणार आहे आणि आमचं गाव असं हे सुजलम सुफलम होईल अशी मी आशा धरतो आहे

छत्रपाजी महाराज की जय जय शिवाजी बातमी संकलन आणि सह्याद कार्यकारी संपादक का आज चोवीस तास गोदरे नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा